अंकुश कुकडे. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मी तुम्हाला श- शिवरायांबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. अख्ख्या जगाला ह्यावा वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, मराठ्यांचा कैवारी. शत्रूला पाणी पाजून स्वराज्याचा अखंड पताका फडकवणारे शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना रामाच्या, कृष्णाच्या आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ शिवरायांना म्हणत असत, शिवबा आपला जन्म जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाले. त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा. जिजाऊचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. स्वराज्याचे तोरण बांधले. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार ही सर्वांच्या हातात होती, बळ तर सर्वांच्या मनगटात होता, बुद्धी व दृढ इच्छाशक्ती फक्त शिवरायांच्या मनात होती, फक्त शिवरायांच्या मनात होती. जय जिजाऊ. आमचं तुमचं आमचं तुमचं नातं काय? बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
खूप छान. संध्या इकडे बेटा, संध्या ये. या. आदरणीय जज साहेबांना विनंती करतो की या विद्यार्थीला आपण पुष्पगुच्छ देऊन तिचं अभिनंदन करायचं आहे. यानंतरची विद्यार्थिनी आहे रेणुका धोपटे. रेणुका.